आज बिजवडी येथे डॉक्टर सायली शिंदे यांच्या स्वामी कृपा हॉस्पिटल बिजवडी आणि नेत्रदान I care Phaltan यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्ररोग तपासणी करण्यात आली. सकाळी ठीक दहा वाजून पंचवीस मिनिटांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे बिजवडी शाखेचे शाखाधिकारी बाबा लोंढे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून रुग्णांच्या मोफत डोळे तपासणी सुरुवात केली. यामध्ये डोळ्याला पडदा येणे, मोतीबिंदू तपासणी आणि डोळ्यांच्या इतर समस्या निवारणासाठी डॉक्टरांनी सवलत रुग्णांना फलटण येथील सवलतीच्या दरात डोळ्याचे उपचार करण्यात येतील असे सांगितले. या शिबिराचा लाभ बिजवडी आणि बिजवडी पंचक्रोशीतील एकशे दहा लोकांनी घेतला. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक दादाराजे भोसले, बिजवडी.
डॉक्टरांचे जे वडील आहेत ते आमचे कुस्तीतले मार्गदर्शक आहेत आणि त्यांचे जे आजोबा होते ते अतिशय कुस्तीतले दर्दी होते. त्यांना हाडकांचं, मणक्याचं, गुडघ्याचं सगळं दुखणं करायचं, नसांचं. कुठली जर नस दाबली तर कुठली नस मोकळी होती हे डॉक्टरांचे आजोबा अतिशय चांगल्या पद्धतीने सांगायचे. सोमत इथलं अतिशय ग्रामीण भागातलं प्रतिकूल परिस्थितीमध्ये एक मोठं झालेलं कुटुंब आणि आज खऱ्या अर्थाने योगायोग असा आला की डॉक्टरांची माझी लहानपणी गाठभेट झालेली, पण आज डायरेक्ट ते डॉक्टर होऊन उद्घाटनाच्या प्रसंगी इथं या गावामध्ये जे काही त्यांनी नेत्ररोग शिबिर आयोजित केलेले आणि हे शिबिर आयोजित करत असताना डॉक्टर शिंदे कुटुंबीय यांना पहिल्यांदा पुढे की मॅडम इथं तुम्ही यांना पहिल्यांदा मी धन्यवाद देतो. कारण का माहिती का, आज डॉक्टर धंदा हा शहरामध्ये चालतो असे अनेकांचं एक मत तयार झालेलं आहे आणि माणसं एक आणि ग्रामीण भागामध्ये थांबत नाहीत, पहिल्यांदा एक ते शहरा भागा शहरी भागाकडे अटॅच होतात. खऱ्या अर्थाने दीन दुबळे गरीब आणि सामान्य माणसं तुम्ही या ठिकाणी एकत्र करून जी काय त्यांची रुग्णांची जी सेवा केलेली, डॉक्टर हेच देवाचं रूप आहे. ज्यावेळेस शारीरिक व्याधी तयार होती त्यावेळेस माणूस काय म्हणतो किंवा मला याच्यातून कुठे कशी तरी मुक्ती मिळाली पाहिजे आणि त्यावेळेस तो पहिल्यांदा डॉक्टरांच्याकडे धाव घेतो आणि त्याच्यातले त्याच्यात बी व अल्प खर्चामध्ये कोण डॉक्टर मला मिळेल असा एक त्या पद्धतीने तो एक विचार करत असतो. कमी खर्चामध्ये उपचार आणि कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने माणसांचं राहणीमान कशा पद्धतीने बदलेल यासाठी तुम्ही दोघांनी जो खटाटोप केलेला, प्रयत्न केलेला आहे, डॉक्टर हे तुमचे सपोर्टर आहेत म्हणजे तुमचे मालक, आणि त्यांनाही या ठिकाणी मी धन्यवाद देतो. खऱ्या अर्थाने असे पती मिळणं हे एक योगायोगाचा भाग आहे. काय असतं माहिती का की आपल्यापेक्षाही आपल्या पत्नीचं करिअर मोठं होतंय आणि त्याच्यामध्ये आपला हात लागतोय, हे खऱ्या अर्थाने महात्मा ज्योतिबा फुलेंनी स्वप्न बघितलेलं होतं. आणि त्याच्यानंतर आज खऱ्या अर्थाने तुमची ज्योतिबाई आणि सावित्रीबाई यांची जर जोडी म्हणलं तर असं काय वावं ठरणार नाही. पुनश्च एकदा डॉक्टरांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. करचे डॉक्टर, तुम्हाला भेटून मला फार मोठा आनंद झाला. आणि महाराष्ट्रामधले एक शिवसेनेचं एक दर्दी व्यक्तिमत्व की ज्यांनी व अनेकांसाठी संघर्षातून स्वतःला अनेक झळ्या सहन केलेल्या आहेत असे हे आमचे मित्र भाऊ भोसले साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी नव्याने उद्योग उद्योग स्थापन करतात परंतु सातारा बँकेशी ज्यांची सातत्याने अटॅचमेंट आहे असे आमचे सतीशराव या ठिकाणी अनेकांनी मिळून हे जे काय डॉक्टरांचा जे कॅम्प यशस्वी करण्याचं या ठिकाणी काम केलेले, या कॅम्पचे संयोजक आणि पुनश्च या ठिकाणी आलेले उपस्थित हे रुग्ण जे आहेत त्यांच्याही या ठिकाणी पुनश्च एकदा सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीने मी तुम्हाला सगळ्यांचे आभार मानतो. आणि आजच्या कार्यक्रमाला आमच्या सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सीओ श्री सरकाळे साहेब, श्री गाडवे साहेब, श्री भिलारे साहेब यांच्या वतीने शुभेच्छा देतो. तसेच आमच्या सर्व कार्यामध्ये आज जे काय सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेने या भागामध्ये जे काय अण्णासाहेब पाटीलचे कर्ज योजना असतील, तसेच वसंतराव नाईकच्या कर्ज योजना असतील, महिलांसाठी योजना असतील, या सगळ्या गोष्टीमध्ये अनिल भाऊ देसाई यांनी जे काय आम्हाला पाठबळ दिलेले व सहकार्य करतात, त्यांच्या वतीने मी पुनश्च एकदा डॉक्टरांच्या या कॅम्पला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो.